भाषणाचा समारोप कुठं करा हेच कळत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कि मेरी ससुराल उनके कॉन्स्टिट्यूएंसी में है और ये भी ध्यान रखो तुम, तुम्हारी भी ससुराल मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में है. आमची दोघांची जोडी गेले 30, 35, 40 वर्ष आहे जवळपास. आम्ही आपलं कलगी तुऱ्यासारखं बोलत असतो. त्यांच्या डोक्यात काही गोष्टीची भीती आहे नाही असं नाही. पण अब्दुल सत्तार साहेब एवढ्या लोकांदेखत आणि आमच्या नेत्या देखत सांगतो, इकडचा सूर्य इकडे होईल, पण लोकसभेनंतर सिल्लोड भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे उभी करायची ताकद हरिभाऊ बागडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि बसलेल्या नेतृत्व. ही गोष्ट मी तुम्हाला आजच्या परत सांगतो. आता याच्यापेक्षा काय सांगू? उभं राहून नमस्कार करा याला सगळ्यांना, उभं राहून करा रे तुम्ही. किती ऐकतो माणूस माझा आता पहा. चिंता करू नका. आमची हास्य मजाक मधले भांडणं असतात दोघांचे, आणि त्यामुळं कोणाच्या डोक्यात कुठं काही भ्रम असेल तर तिकडं भुमरे साहेब, इकडं अब्दुल सत्तार.